अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या बावीस तारखेला शुक्रवारी पिठोरी अमावस्या आलेली आहे. सर्वात आधी आपण अमावस्या प्रारंभ आणि अमावस्या समाप्ती कधी होत आहे ते बघूया. तर अमावस्येला प्रारंभ शुक्रवारी बावीस तारखेला अकरा वाजून पंचावन्न मिनिट पंचावन्न मिनिटांनी ही अमावस्या सुरू होत आहे आणि ही अमावस्या शनिवारी तेवीस तारखेला अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी सकाळी संपणार आहे. तर अमावस्या सकाळी शुक्रवारी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी लागणार आहे आणि समाप्ती ही अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी शनिवारी संपणार आहे. तर श्रावण महिन्यात येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या असं म्हटलं जातं. स्त्रीला सौभाग्य देणारी तसेच पुत्रपौत्रवती बनवणारी ही अमावस्या मातृदिन म्हणून सुद्धा ओळखली जाते. या अमावस्येला पिठोरी अमावस्या पोळा असं सुद्धा म्हटलं जातं. या अमावस्येला उपवास व्रत केल्यामुळे पुत्रप्राप्ती होते. त्याचबरोबर लहान मुलांच्या दीर्घायुष्यासाठी सुद्धा या पिठोरी अमावस्येला पूजा केली जाते. ज्या माता पिठोरी अमावस्येची सोप्या पद्धतीने पूजा करतात त्यांच्या मुलांना दीर्घायुष्य लाभते, त्याचबरोबर आरोग्य सुद्धा त्यांचे उत्तम राहते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पिठोरी अमावस्येची संपूर्ण माहिती देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण पहा, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पिठोरी अमावस्येला आई आपल्या मुलांना उत्तम आरोग्य लाभावं, त्याचबरोबर आपल्या मुलांना दीर्घायुष्य लाभावं यासाठी पूजा करत असते, व्रत करत असते. तर या दिवशी स्त्रिया दिवसभर उपवास करतात आणि सायंकाळी स्नान करून विधिवत पूजा करून उपवास सोडला जातो. तर या दिवशी चौसष्ट योगिनींची आणि शक्तिस्वरूप देवतांची विधिवत पूजा केली जाते. त्यासाठी सर्वतोभद्र मंडळावरती आठ कलशांची प्रतिष्ठापना सुद्धा केली जाते आणि त्यावरती ब्राह्मी, महेश्वरी, वैष्णवी, वाराही, ओमारी, इंद्रायणी आणि चामुंडा तर या शक्ती देवतेच्या मूर्तींची स्थापना सुद्धा केली जाते. त्याचबरोबर थोड्याशा अक्षता घेऊन त्या अक्षतांवर चौसष्ट सुपाऱ्या मांडून चौसष्ट योगिनींची पूजा सुद्धा केली जाते. तर अशा प्रकारे या पिठोरी अमावस्येला पूजा व्रत केले जाते. तर पिठा पिठोरी अमावस्येच्या दिवशी पूजा, व्रत, उपवास केल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी नांदते, संतानप्राप्ती आणि शांती यासाठी सुद्धा ही अमावस्या अत्यंत पवित्र मानली जाते. महाराष्ट्रातील त्याचबरोबर बघा, महाराष्ट्रातील ग्रामीण भागामध्ये त्याच या पिठोरी अमावस्येच्या दिवशी बैलपोळा हा सण सुद्धा साजरा केला जातो. ग्रामीण भागामध्ये बैलांची पूजा केली जाते, परंतु शहरामध्ये बैल उपलब्ध नसतात. त्यामुळे बाजारात जे मातीचे वगैरे बैल मिळतात तर त्यांची सोप्या पद्धतीने विधिवत पूजा केली जाते. बैलांची पूजा केल्यामुळे स्त्रीला सौभाग्य, त्याचबरोबर मुलाबाळांना सुद्धा दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य लाभतं. त्यामुळे तुम्ही ही पूजा बैलपोळ्याच्या दिवशी, पिठोरी अमावस्येच्या दिवशी आवर्जून करा. ग्रामीण भागामध्ये बैलांना नदीवर नेऊन आंघोळ घातली जाते. त्यांना वेगवेगळ्या दागिन्यांनी, वस्त्र, अलंकार घालून सजवले जाते आणि त्यांची विधिवत पूजा केली जाते. शहरांमध्ये बैल उपलब्ध नसल्यामुळे आपण बाजारातून बैल आणून सुद्धा घरच्या घरी त्यांची विधिवत पूजा करू शकतो. तर ही घरच्या घरी बैलपोळ्याला पूजा कशी करायची यासंबंधी माहितीपूर्ण व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. तर कशी वाटली आजची माहिती नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.